वैजापूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत गैरप्रकार झाल्याबाबतची तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. याबाबत माध्यमांमध्ये बातम्या आल्या. यानंतर बाळासाहेब संचेती यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व प्रकरणाबाबत माहिती दिली आहे. हा प्रकार केवळ संस्थेची बदनामी करण्यासाठी एका व्यक्तीकडून करण्यात आला असून या तक्रारीमध्ये कुठलाही अर्थ नाही. तक्रारीत सर्व मुद्दे हे चुकीचे असून याबाबत चौकशी झाल्यावर बँकेत कुठलाही गैरप्रकार नाही हे स्पष्ट होईलच. मात्र हा सर्व प्रकार वैयक्तिक द्वेषातून केला गेला असल्याचे बाळासाहेब संचेती यांनी पत्रकार परिषदेत विधान केले आहे. शुक्रवारी दुपारच्या सुमारास ही पत्रकार परिषद संपन्न झाली.
सहासष्ट वर्ष काही जोग नसतं. सहासष्ट वर्षाची जुनी बँक आहे आणि हिला इतिहासाची परंपरा आहे आणि ती जतन करण्यासाठी आतापर्यंत जेवढे संचालक मंडळ आले चांगल्या पद्धतीने त्यांनी संस्था चालवली. परंतु कुठल्या एका व्यक्तीच्या तक्रारीवरून जर चौकशी निघत असेल तर ती चौकशीला समोर जावं म्हणून मी तयार झालो. परंतु त्याच्यात त्यांनी ज्या काही तक्रारी दिलेल्या किंवा जर तर मध्ये जर एखाद्या ऑडिटरला धरून एखाद्या अधिकाऱ्याला धरून त्यांनी जर तक्रार दाखल केली असेल तर तिला मी काही ग्राह्य मानत नाही. आज बँकेची कंडिशन एकतीस मार्चवर पाचशे को चाळीस कोटी रुपयाच्या ठेवी लोकांच्या आपल्याकडे आहेत. हो, तर तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाची आपलं कर्ज वाटप आहे. जवळपास एकशे नव्वद एक कोटी रुपये आपण सरकारी कर्ज रोख्यामध्ये जमा केलेला आहे आणि आपलं एन पी एकतीस मार्चला दोन चोपन्न आहे. हो, ऑडिटर ऑडिटर गव्हर्नमेंट ऑडिटर आले, त्यांनी आता जूनमध्ये ऑडिट केलं. ऑडिटमध्ये त्यांनी त्यांच्या हिशोबाने तीन शहाण्णव काढलं. आता त्याच्या क्युरीज निघतील तेही आम्ही क्लिअर करू. तर ही निरंतर चालणारी बाब आहे. परंतु खोडकरपणाने जर कुठल्या व्यक्तीने केला असेल तर माझी विनंती आहे, काही दिशाभूल करण्याच्या पलीकडचं काम नाही आणि लोकांना संचालक मंडळावर संस्थेवर विश्वास आहे. लॉकडाऊन असेल या काळातही नॅशनलाइज बँका थकल्या होत्या, लोकांना पैसे देत नव्हत्या. त्या दिवशी आपल्या बँकेने रात्री अकरा वाजेपर्यंत आणि लोक बँकेत मावत नव्हते तर रोडवर मांडव टाकून लोकांना जे नियमाने लॉकडाऊनच्या काय लॉकडाऊन नाही सॉरी नोटबंदीच्या काळात बाहेर मांडव टाकून लोकांची लाईन लावून लोकांना बसायच्या खुर्च्या कूलर, उन्हाळ्याचे दिवस होते, खुर्च्या कूलर चहा पाणी आणि रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत लोकांना ते नियमाने सतरा हजार किती चोवीस हजार चोवीस हजार रुपये एकही माणूस विना पैशाचा गेला नाही. तर जर बँक इतकी चांगल्या पद्धतीने रन होते, इतक्या चांगल्या पद्धतीने बँकेकडे फंड्स आहे, तर मग बँकेविषयी आणि कोणी आरोप केला म्हणजे ते काही लगेच बँक हे झालं का?
कायद्याने वन फिफ्थ मेजॉरिटी लागते, ती नसतानाही त्यांनी केली आणि ती आली, तर ही चौकशी व्हावी या भावनेची आम्ही म्हणून आम्ही त्याला विरोध केला नाही. आणि ज्यावेळेस चौकशी होईल त्यावेळेस बँकेची काही नुकसान केली यांनी किंवा आमचं मानसिक आमच्यावर जो तणाव आला त्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा संचालक मंडळ घेईल ना. आमचं जर चारित्र्य चांगलं आहे, आमचं काम चांगलं आहे, तर आम्हाला कोणत्या गोष्टीचं भ्याव? आणि बँकेत चार चार प्रकारचे ऑडिट होतात, त्या ऑडिटमध्ये क्लीन चिट मिळते आणि यांनी जर कोणती काढलं का त्याच्यात आम्ही दोषी आहे तर असं नाही होत. परंतु हे जर कोणी खोडकरपणाने केलं असेल तर चौकशी येऊ द्या, चौकशी आल्यावर त्या बाबतीतचं निराकरण होईल आणि त्यावेळेसही परत आपण पत्रकार परिषद घेऊ. आणि त्या पत्रकार परिषद नंतर ज्यांनी ज्यांनी मग ती मीडिया असेल कोणी असेल या लोकांनी बँकेची प्रतिमा खराब करायचं जर काम केलं असेल तर त्यांच्या बाबतीत, त्यांच्या संपादकाच्या बाबतीत निश्चितच विचार करू.
तुम्हाला वाटतं की याच्या पाठीमागे काही राजकीय षडयंत्र आहे?
राजकीय द्वेष, वैयक्तिक द्वेषापोटी तक्रार केली असं वाटतं का तुम्हाला?
वैयक्तिक द्वेष वाटतो मला, राजकीय काय. आता सगळ्या पक्षाचे पुढे हे राष्ट्रवादीचे आहेत, ते प्रशांत मोहिते बसलेले, ते प्रशांत भाऊ शिंदे सेनेचे, अहो दादा काँग्रेसचे, प्रशांत पाटील काँग्रेसचे, मी भाजपचा आहे. इथे पक्ष म्हणून नाही, ही संस्था गावाची आणि गाव चालवते. आणि आज मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात आपल्या संस्थेची इमेज चांगली आहे. हिला खराब करण्याचा जर कुठली व्यक्ती प्रयत्न करीत असेल तर लोक समजदार आहे आणि लोकांचा विश्वास संस्थेवर, संस्थेच्या संचालक मंडळावर.
अशा घटनांमुळे ठेवीदारांमध्ये संभ्रम निर्माण होतो, तर ठेवीदारांना काय आव्हान कराल?
नाही, संभ्रम सारखे काही नाही, ठेवीदार संभ्रम होण्यासारखे नाहीच आमचे. ठेवीदारांना माहिती आहे का संचालक मंडळ किती सक्षम आहे. संचालक मंडळ हे खरीद नाही हे प्रत्येकाला माहिती आहे, त्याच्यामुळे त्याची काही चिंता नाही. प्रेस याच्यासाठी घ्यावं लागली का बा आम्ही काही चोर नाही आणि संस्था निकाल चौकशी, मी सांगितलं ना आता सरकारचं तुमच्यावर का शासनाच्या अनेक योजना येतात, त्याच्यामध्ये अनियमितता येतात, त्या चौकशी आणि त्या क्लिअर होतात, रेक्टिफाय होतात. ते या या अनियमितताची नोटीस त्यांनी दिली, या अनियमितता खोडून काढायची आहे. मग कशा आहेत चुके, तुम्ही मागितलं याचे पेपर कोणते, हे पेपर दाखवायचे. एखाद्याचं जर रिन्युअलच्या वेळेस त्यांनी नवीन बोजा चढवलं नसेल तर ती अनियमितता फाईल झाली, तर ते बोजा नवीन पत्र फ्रेश तलाट्याकडून आणून जोडून घ्यायचं, नियमित झाली आहे काय त्याच्यात. परंतु त्याचा आधार घेऊन म्हणजे किरकोळ गोष्टीचा आधार घेऊन जर कुठली व्यक्ती असं करीत, आज चौदा टक्के एन पी ऑडिटरचे एन पी एचे कुठे आणि त्यांचं कुठे, हा, म्हणजे काही विजय भाऊ, आपला एन पी ए ऑडिटरनी दिलेला तो वेगळा आणि यांनी चौदा टक्के कुठून काढला? मग ऑडिटर हे का ते? म्हणजे असं व्हायला नको. आणि चांगल्या संस्थेच्या मागे जर कोणी लागत असेल तर ठीक आहे, आम्ही समोर जायला तयार आहे. आणि ठेवीदारांचे अजिबात भीती नाही, कारण त्यांनाही माहिती आहे का संस्था अजिबात चुकीची.
असं का घडतंय वारंवार?
वारंवार कधी घडली?
याच्यापूर्वी आयकर विभागाची झाडं पडली होती, नंतर तुम्हाला त्यात क्लीन चिट मिळाली, आता हे प्रकरण आलं, का घडतंय?
हो, हा. आता आयकर विभाग हे वैयक्तिक माझ्या जीवनावर, त्याचं बँकेशी काय संबंध आहे?
हम्म.
त्यांनी त्यांनी मी चेअरमन आहे या कारणाने ते बँकेत त्यांनी स्ट्रॉंग रूम सील केले, चेक केले, वरचे शहात्तर पैसे सुद्धा मिळाले त्यांना. बँकेत जेवढे तो आपलं रोजमेळ बंद करताना जेवढे पैसे असतात ना, त्याच्यापेक्षा एक खडकू सुद्धा त्यांना जास्त मिळाली. बँकेच्या लॉकरमध्ये अनियमितता मिळाली नाही, त्याच्यामुळे त्यांना चार तासात बँक सोडून जावं लागलं. तदनंतर माझ्या कुटुंबावर रेक्टिफाय झालं, क्लिअर झालं. माझा कारोबार मोठा आहे, माझ्यावर होणार, ही चौकशीच आहे ना.
ठीक आहे, सफिशियंट.
भविष्यात ते कोणाचा काही हात वगैरे काही असं वाटतो, राजकीय हस्तक्षेप वगैरे कोणाचं काही?
संस्थेच्या बदनामीसाठी कोणाचा कट कोणी कट रचला असावा असं वाटतं का?
इन्कम टॅक्सची रेट
या इकडे.
सगळे
असं मी आहे ना साहेब, कोण जो समोर येईल त्या गोष्टीवर बोलू शकतो. जो माणूस जर कोणी मागून काही करीत असेल तर त्या बाबतीत मला काही आणि मला त्या गोष्टीचं महत्व
इन्कम टॅक्सची जी रेट पडली त्याच्यात कोणाचा काय हातभार स्थानिक राजकारणात?
नाही. मी त्यावेळेस रेडच्या वेळेस एक खुलासा केला होता, काय रेड ही कुठल्या राजकीय कारणास्तव नाही पडली आणि ही सुद्धा जर नावाने व्यक्तीने तक्रार दिलेली तर दुसऱ्यांना दोष काय द्यायचा?